नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पहिली मोठी बातमी येते पुण्यातून. पुणे जिल्ह्यातील चाकण नाणेकरवाडी येथे दोन ते चार फेब्रुवारी दरम्यान कट्टरपंथीयांकडून इज्तेमाचे आयोजन करण्यात आले आहे. या आयोजनामध्ये देशभरातून तसेच बांगलादेश, अफगाणिस्तान, पाकिस्तान सारख्या देशांमधून अनेक देशविरोधी आणि हिंदू विरोधी विधाने करणाऱ्या कट्टरपंथीयांना बोलवले गेले. हे लोक शक्ती प्रदर्शन करून सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम करतात. या इज्तेमाच्या विरोधात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने मोठ्या आंदोलनाची घोषणा देखील केली आहे. ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक नागरिकांनी स्पष्ट केलंय की या इज्तेमाला ग्रामपंचायतीची कोणतीही अधिकृत परवानगी मिळालेली नाही. हा एक जिहादी आणि राष्ट्रविरोधी कट आहे, ज्याच्या आड रोहिंग्या घुसखोरांचं पुनर्वसन, लव जिहादला चालना, हिंदू बहुल भागांमध्ये जमिनीवर अतिक्रमण आणि इस्लामिक कट्टरता पसरवण्याचा गडद डाव आखला जातोय.
जय श्रीराम. येत्या दोन फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी असा कार्यक्रम नाणेकरवाडी, तालुका खेड, चाकण या परिसरात इज्तेमाचा कार्यक्रम होणे आयोजित आहे. हा कार्यक्रम का तुम्ही त्या परिसरात घेताय किंवा हे मुस्लिम धर्मियांचं एकत्रीकरण तुम्ही तिथे का करतायत, याचे कारण आपण शोधून काढलेत का? आणि हा कार्यक्रमच पुणे जिल्ह्यातच का आपण वारंवार घेतोय? चिमणीचं प्रकरण काय जास्त लांबणीच नाही आहे. चिमणीमध्ये अनाधिकृतपणे एक मोठं मशिदीचं बांधकाम केलं होतं. मग वारंवार टार्गेट चाकण परिसर आणि पंचक्रोशीच केली जाते का? हा इज्तेमाचा कार्यक्रम इथे घेण्याचं कारण काय? इथे या परिसरात एम I D C मध्ये घुसखोरी करणारे बांगलादेशी यांना अनधिकृतपणे आपण आश्रय देतोय का? या परिसरातल्या वाडी वस्त्यांवर, इथल्या जमिनीवर आम्ही हक्क बजावणार आहोत का? आणि या इज्तेमामध्ये देशातल्या नव्हे तर परदेशातलेही तबलिगी हजर होणार आहेत किंवा ते तिथं हजेरी लावणार आहेत. काय कार्यक्रम करताय इज्तेमामध्ये? तुम्ही शक्तीचं प्रदर्शन करून हिंदू समाजाला घाबरवण्याचं काम करताय का? या सगळ्या गोष्टींचा विचार हिंदूंनी केला पाहिजे, प्रशासनाने केला पाहिजे. ज्यांनी ह्या परवानग्या तिथल्या नागरिकांना विश्वासात न घेता प्रशासकीय परवानग्या दिल्यात त्यांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे. आमची प्रशासनाला विनंती आहे की वेळेच हा सगळा प्रकार थांबवावा आणि बाहेर न येणारे ही लोंढे थांबवून आपण हा प्रबुद्ध असा संतांचा परिसर, ही देवभूमी पवित्र ठेवावी, हीच विनंती. जय श्रीराम.
महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात नीमदर्डा गावात धर्मांतराचे मोठे षडयंत्र रचले जाते. गावात एकही ख्रिश्चन धर्मीय नसतानाही तीस एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी या कालावधीत ख्रिश्चन मिशनऱ्यांनी गरीब आदिवासींसाठी उपचारात्मक प्रार्थना सभा आयोजित केली आहे.
गावकऱ्यांसाठी हा धर्मांतराचा कट असल्याचा आरोप देखील केला जातोय. स्थानिक वृद्धांनी नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत या सभा तातडीने थांबवण्याची मागणी केली आहे. याविषयी गावातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार या सभांना विरोध करणाऱ्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकीही देण्यात आली आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी गुन्हाही नोंदवला गेलाय.
राम राम. आज नवापूर तालुक्यातील निमदरडा या गावी दिनांक तीस एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस व एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असं तीन दिवस ख्रिश्चन धर्मीयांचे खूप मोठा मेळावा आयोजित करण्यात येत आहे. या मेळाव्याला निमदरडा गावातील ग्रामस्थ व नवापूर तालुक्यातील रूढी परंपरा संस्कृती रीतिरिवाज पाळणारे कार्यकर्त्यांकडून विरोध दर्शविला आहे. या संदर्भातला निवेदन आज निवासी कलेक्टर साहेबांना आम्ही दिलेलं आहे. हा कार्यक्रम कोणत्याही परिस्थितीत रद्द झाला पाहिजे याची दखल प्रशासनाने घ्यावी. जर कार्यक्रम रद्द झाला नाही तर रीतिरिवाज रूढी प परंपरा पाळणारे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांकडून जलद आंदोलन करण्यात येईल असं मी जाहीर करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढची बातमी येते नागपूरमधून. नागपूरमध्ये बांगलादेशी घुसखोरांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. मागील चौदा वर्षापासून बनावट कागदपत्रांच्या आधारे येथे वास्तव्यास असलेल्या दोन बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. हे दोघे सख्खे भाऊ असून त्यांनी बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आणि अन्य महत्त्वाची कागदपत्रे तयार करून भारतात वास्तव्यास राहण्यासाठी व्यवस्था केली होती. नागपूर एटीएस आणि यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत ही कारवाई करण्यात आली. अब्दुल रफिक अब्दुल हमीद खान आणि मो मोहम्मद सलीम अब्दुल हमीद अशी अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावे आहेत. खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार नागपूर युनिट आणि पोलिसांचे संयुक्त पथक मोठा भाऊ अब्दुल रफिकच्या इंदिरा माता नगर कांजी हाऊस येथील पत्त्यावर पोहोचले. त्यावेळी रफिक आपल्या पत्नी आणि मुलासोबत होता. त्याचवेळी धाकटा भाऊ मोहम्मद सलीम हा टिपू सुलतान चौकाजवळ राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. कारवाई दरम्यान पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून भारतीय पासपोर्ट, आधार कार्ड, मतदान कार्ड आणि पॅन कार्ड जप्त केले. बांगलादेशी घुसखोरांना बनावट कागदपत्रांसह अटक करण्यात आली आहे.
म्हणजे मागील जे इतर राज्यातून, इतर देशातून येणारे जे घुसपेटी आहेत, तर ते नागपूर शहरामध्ये या या यापूर्वीही दोन हजार दहा मध्ये अशी कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर ते सर्व जे अशा प्रकारचे जे व्यक्ती आहेत त्यांचा शोध आणि त्यांच्यावर वॉच करणं हे कंटिन्युअस वर्क चालू होतं. एटीएसच्या माध्यमातून पण चालू होतं, स्पेशल ब्रँचच्या माध्यमातून पण चालू होतं. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनला एटीसी जे टीम असते ते काम करते, ते पण तेच काम करते आणि गोपनीय विभाग जे आहे ह्या सर्वांच्या माध्यमातून त्यांच्यावरती वॉच ठेवणं किंवा त्यांच्यावर नजर ठेवणं आणि त्यांचा शोध घेणं हे अशा प्रकारचे काम हे बऱ्याच दिवसापासून दोन हजार दहा पासून किंवा त्यापूर्वीपासूनही हे चा, चालू होतं. परंतु मागील काही दिवसापासून हे इथे राहत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने त्याची आपण परवा खात्री केली आणि खात्री करून त्यांना आपण पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशनला परवा आणलेला आहे.
सध्या कुठे आहेत ते? अं, पुढची त्यांच्यावर कारवाई काय आहे?
सध्या ते पोलीस स्टेशनला पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे आणि त्यांना त्यांच्या वास्तव्याबाबत आणि यापूर्वीच्या वास्तव्याबाबत विचारपूस करणे आणि इंटरोगेशन आणि इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्यामध्ये प्रोग्रेसमध्ये आहे.
अं, पुढेही काही बांगलादेशी घुसखोर अं, नागपुरात असतील असं वाटतं का?
त्यांना इंट्रोगेशन केल्यानंतर जर तशी माहिती आली तर ती नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या इन्व्हेस्टिगेशन हे प्रोग्रेसमध्ये आहे आणि तशी माहिती आल्यानंतर ते माध्यमांच्या द्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल.
पुढची बातमी येते पुण्यातून. मेफेड्रोन व गांजा विक्री प्रकरणात तिघांना अटक करण्यात आली आहे आणि पंचवीस लाखांचे अंमली पदार्थ देखील जप्त करण्यात आले आहे. कुमेल मोहम्मद तांबोळी आणि सैफन उर्फ शफीक इस्माईल शेख आणि किरण भाऊ तुजारे राहणार अव्वाळवाडी या तिघांनी पुणे पोलिसांना अंमली पदार्थ विक्री प्रकरणी अटक केली आहे. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने केलेल्या कारवाईत पंचवीस पूर्णांक एक्कावन्न लाख रुपये किमतीचे मेफेड्रॉन व गांजा जप्त करण्यात आलाय. तांबोळीच्या ताब्यातून एकोणावीस लाख रुपये किमतीचे त्र्याऐंशी ग्रॅम मेफेड्रॉन आणि तुजारेकडून सहा लाख रुपयांचे तीस ग्रॅम मेफेड्रॉन तर शेखकडून सात हजार रुपयांचा गांजा पोलिसांनी हस्तगत केलाय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानुसार सुरू असलेल्या अंमली पदार्थ मुक्त मोहिमेअंतर्गत विमाननगर आणि मार्केट यार्ड परिसरात पोलिसांनी सापळे रचून ही कारवाई केली आहे. आरोपींनी विक्रीसाठी अंमली पदार्थ आणल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलं. या प्रकरणी विमानतळ आणि मार्केट यार्ड पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्याच्या प्रशासकीय इमारतीत दारूच्या बॉटल्स आढळल्या आहेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली असून या प्रशासकीय इमारतीत उपविभागीय कार्यालय, तहसील कार्यालय, कृषी कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, सहाय्यक निबंधक असे पाच कार्यालय आहेत. प्रशासकीय इमारत असून देखील सर्रासपणे या इमारतीत दारूच्या बाटल्या आढळतात. या दारूच्या बाटल्या इमारतीत आल्याच कशा आणि कर्मचारी दारू प्यायला येतात का इथे? ही प्रशासकीय इमारत आहे आणि दारूचा अड्डा आहे का असा प्रश्न इथे उपस्थित केला जातोय. हे शासनाच्या कार्यालयात दारू रिचवणारे दारुडे अधिकारी कर्मचारी नेमके कोण आहेत याचा शोध घेणं गरजेचं झालंय.
पुण्यातली आणखी एक बातमी समोर येते. पुण्यातील गंजपेठ परिसरात हिंदू समाजाच्या काही महिला आपापसात गप्पा मारत बसल्या असताना इरफान पठाण या जिहादी नेत्यांना अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिवीगाळ करत असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. महिलांच्या म्हणण्यानुसार इरफान पठाणने तुम्ही येथे का बसलात असे विचारत अश्लील भाषेत अपमान केला आणि वारंवार त्रास देण्याचा प्रकार सुरूच होता. या प्रकारामुळे महिलांनी क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी दिनेश वाघमारे यांच्याकडे मदत मागितली आणि यानंतर क्रांतीवीर सेनेचे संस्थापक मनोज क्षीरसागर यांनी खडक पोलीस ठाण्यात पोहोचून पोलिसांची चर्चा केली आणि जिहादी इरफान पठाण विरोधात ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय.
आम्ही बसलो होतो दुपारच्या वेळेस, गरम होतं सव्वीस जानेवारीच्या दिवशी. तो आला आणि जातीवादीवरनं इरफान पठाण, त्याचं नाव इरफान पठाण आहे, तो आला आणि डायरेक्ट जातीवादीवरनं घाणघाण शिव्या द्यायला, तुम्ही इथं बसायचं नाहीये आणि हे तुमचे मातंग समाजाची जाती तर दिसली नाही पाहिजे जास्ती करून.
सारखं वारंवार
हां, सारखं वारंवार घाणघाण शिव्या मातंग जातीला शिव्या देत राहतो तो.
अजून काय काय बोललो?
आणि काय म्हणला, तुम्ही जर इथं दिसला तर मी कोयते बितं काढन, मी असं करन तसं करन, धमक्या ती देतो येऊन.
शौचालयावर
शौचालयावर बाया गेल्या शौचालय शौचालयामध्ये तर घाण घाण शिव्या देतो वगैरे असं बायांना काय इथं दा दारू हे असलं हे नाही का घाण घाण शिव्या वेश्या बाया आहेत त्या म्हणतो तुम्ही इथल्या इथं नाही थांबायचं, इथं यायचं नाही.
दारूचा धंदा आहे. वेश्या वेश्या बाया तिथे आणि दारूचा धंदा पण त्याचा आहे.
हम्म, आणि त्यांचा दारूचा बी धंदा आहे.
जय लहुजी, जय श्रीराम. ह्या सोनाली शेंडगे नावाच्या मातंग समाजाच्या हिंदू महिला आहेत. ह्यांच्यावर इरफान पठाण याने दिवसाढवळ्या भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे. अशील शिवीगाळ करून ह्यांच्यावर घाबरवून घा घाबरवून सोडण्याचा प्रयत्न केला होता. तरी आम आमचे मार्गदर्शक आप्पा क्षीरसागर व अश्विनी अश्विनीताई जाधव, दिनेश वाघमारे यांनी वेळेत गंजपेठ पोलीस ठाणे येथे धाव घेऊन अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व मातंग समाजाच्या महिलेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आरोप्याला अजून काही अटक झालेली नाही. तरी प्रशासनाने वेळेत कारवाई करावी ही नम्र विनंती.
बातमी येते यवतमाळ जिल्ह्यातून. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रज नगर परिषदेच्या प्राथमिक शाळेत शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सहा वर्षाच्या चिमुकलीवर शिक्षक विशाल कुलकर्णी याने अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. विद्यार्थिनीने तिच्या आईला हा सगळा प्रकार सांगितल्यानंतर आईने तातडीने दिग्रस पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. आरोपी शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पोलिसांनी त्याला अटक करून दोन दिवसांचा पी सी आर देखील दिलाय. या प्रकरणाचा सखोल तपास दिग्रस पोलीस निरीक्षक वानखेडे करतात. विशेष म्हणजे पीडित चिमुकलीने सव्वीस जानेवारीला भारत मातेचा पोशाख परिधान केला होता आणि त्याच दिवशी तिच्यासोबत ही दुर्दैवी घटना घडल्याचं समोर आलंय. शिक्षकी पेशेला काळीमा फासणाऱ्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागात गुटख्याचं उत्पादन करणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश करण्यात आलाय. हा कारखाना गावात गुटखा तयार करून शहरात मोठ्या प्रमाणात पुरवठा करत होता. अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मंगळवारी ही मोठी कारवाई केली आहे. यावेळी तब्बल तीन लाख रुपयांचा सुगंधित तंबाखू आणि केमिकल जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणात दोघांना अटक देखील करण्यात आली आहे. दौलताबाद पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावे शेख हारून शेख आणि मोहम्मद सिद्दीकी इम्रान अशी आहेत. तसेच गुटखा कारखान्याचा प्रमुख अमीर मेनन याने ते उघड झालेले आहे. पोलीस निरीक्षक गीता बागवडे यांच्या माहितीनुसार हारूनला ताब्यात घेण्यात आले असून मेनन हा कारखाना चालवत असल्याची माहिती मिळाली आहे. पवनी तालुक्यातील एका लग्न समारंभात गोवंशाची कत्तल सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या समारंभात जेवणात गोवंशाचे मांस वाढण्याची तयारी सुरू असताना एका तरुणाने हे पाहून व्हिडिओ चित्रित केला आणि तात्काळ विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना ही माहिती दिली. माहिती मिळताच कार्यकर्त्यांनी पोलिसांना संपर्क साधत घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत पन्नास ते साठ किलो गोवंशाचं मांस जप्त केले आणि नवरदेवासह पाच आरोपींना रंगेहात देखील पकडले. आरोपींमध्ये इजाज निसार शाह, रिजवान उर्फ इर्शाद निसार शाह, मोशिम रमजान शेख आणि शरीफ हसन खान पठाण यांचा समावेश आहे. घटनास्थळावरून मांस, लोखंडी हत्यार, कुऱ्हाडीसह सोळाशे रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पवनी पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा देखील दाखल केलाय.
कुठून तरी गोमांस विकत आणणे आणि ते लोकांना खाऊ घालणे ही गोष्ट आपण नियमित ऐकतो, पण लग्नाच्या वराड्यांना प्रत्यक्ष गाय मांडवात आणून तिची हत्या करून ते गोमांस खाऊ घालण्याचा एक निंदनीय प्रकार भंडारा जिल्ह्यात घडला आहे. भंडाऱ्याच्या पवनीत अजाज शाह या माणसाचं लग्न होतं आणि त्याने आपल्या लग्नात ही गोहत्या केलेली आहे आणि ही गोहत्या एका बजरंग दलच्या कार्यकर्त्याला त्या मांडवाच्या बाहेर होताना दिसली आणि त्यांनी तात्काळ तिथल्या स्थानिक पवनीच्या कार्यकर्त्यांना सांगितले आणि त्यानंतर पवनीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना हाती घेऊन ते त्या स्थानावर गेले तर गोमातेचे अवशेष तिथे दिसले. चाळीस ते पन्नास किलो गो जे मांस आहे ते तिथे मिळाल्याने रंगेहात नवरदेवासह त्यांच्या सोबत पाच लोकांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी. जय हिंद.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.